आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
सैनिक टाकळीला माजी खासदारांनी दिली भेट, हातकणंगले मतदारसंघावर भगवा फडकवाच. माजी खासदार निवेदिता माने. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे भाजप शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून नुकतीच धैर्यशील माने यांची पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी निवड केली आहे. याच दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी माने गटाच्या कार्यकर्त्यांना ऊर्जित अवस्था प्राप्त व्हावी यासाठी श्रीमती निवेदिता माने वहिनी यांनी सैनिक टाकळीला भेट दिली. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघाची चाचपणी आणि जुन्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीसाठी आज माजी खासदार निवेदिता माने या सैनिक टाकळीत आल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून नव्याने शिवसेनेत जय महाराष्ट्र म्हणत घड्याळाला दूर लोटत धनुष्य हाती घेतला आहे. या धनुष्यबाणाच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांनी तन मन धनाने प्रचाराला सुरुवात करावी या अपेक्षेने त्यांनी जुन्या माने गटाच्या कार्यकर्त्यांची समन्वय साधला. धैर्यशील माने यांना शिवसेनेतून धनुष्यबाण चिन्हावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आहे. भाजप शिवसेना युतीतून मिळणारी मते आणि माने गटाची मते अशी काहीशी गोळाबेरीज करून धैर्यशील माने यांच्या विजयासाठी प्रयत्न करावेत अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी चंद्रकांत मोरे, मंगलताई चव्हाण, महादेव इंगळे, सुधाकर गायकवाड, रणजित पाटील, अशोक गायकवाड, विठ्ठल पाटील, राजेश पाटील, संजय पाटील, विलास काटकर, अर्जुन पाटील, संभाजी गायकवाड, विनोद पाटील, डी आर पाटील, संताजी पाटील, संजय पाटील, सुधीर पाटील, नारायण पाटील, संभाजी पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सैनिक टाकळीहून संजीव गायकवाड.
डिक्लेअर केलं आणि सांगण्यात आलं की या कोल्हापूरच्या दोन्ही सीट त्या ठिकाणी शिवसेनेच्या असतील. एक संजय मंडलिक कोल्हापूरमधनं लढतील आणि हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने यांची उमेदवारी फिक्स झालेली आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही संपर्क दौरा आजच आपल्या भागामध्ये सुरू केलेला आहे. कारण सुरुवात आपल्या तालुक्यातून व्हावी म्हणून इकडं खरं तर आजच सुरुवात केली, परवा दिवशी तिकीट जाहीर झाले आणि आज इकडच्या भागामध्ये पहिल्यांदाच आपण या संपर्क दौऱ्यामध्ये येत असताना तुम्ही सगळेजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज मनं उघडी केली की आता त्या ठिकाणी समजले की बाबा या गावामध्ये कशी परिस्थिती आहे, आपल्या लोकांची काय परिस्थिती आहे आणि आपल्याला मानणारे, आपले गटाचे, आपल्यावर आणि माने साहेबांच्यावर प्रेम करणारे असे कार्यकर्ते, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं तुमची व्यथा माझ्या लक्षात आहे. आता तुम्ही माने म्हणजे इंगळे सरनी सांगितलं, रणजित पाटलांनी सांगितलं त्या पद्धतीनं या ठिकाणी या गावामध्ये तसं धैर्यशील हा तरुण तडफदार कार्यकर्ता आणि ते सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार. म्हणजे तुम्हाला तरुणांना तर नेणारच बरोबर, पण वडीलधाऱ्यांना सुद्धा आदर करून त्या ठिकाणी त्यांची मतं लक्षात घेऊन.